बाबू, तुझं नाव काय?
धनश्री.
धनश्री, Very good.
योगेश दरेकर.
तुला काय काय येतं घरामध्ये?
दाल भात भाजी.
जोराने सांग.
दाल भात भाजी.
अरे वा, व्हेरी गुड. चल, धनश्रीला डाळ भात भाजी येते, बरोबर. तुझं नाव काय?
दुर्वा नाना तोनगे.
अरे वा, नवनाची पोरगी. चल दुर्वा, तुला काय काय येतं?
दाल भात भाजी.
Very good. मग तू आता घरात जाऊन काय काय करणार?
दाल भात भाजी.
डाळ भात भाजी करणार. आणि मम्मी काय करते?
भाकऱ्यान भात.
ती तिकडे वनवा काट टाकला तिने, सर्व जाळून टाक. हां हा, तू बाबू, तू काय, तुला काय काय येतं?
सगळे.
सगळं येतं. बापरे, मग हा कॅमेरा सोडून मी जातो. हा, आपल्या अं, दोन game आपण इथे अवेलेबल करतोय या मुलांसाठी. थोडंसं करमणूक म्हणून एक chamcha goti असेल आणि फुगा फोडणे. पावट्याच्या शेंगा लावलेल्या आहेत बाबांनी, बाबा तिकडे बांध घालतायत आणि आपण ही सर्व पोरं आहे तिकडे. आणि जून जून शेंगा असतात ते उकडून खायचे आहेत पावटे. हे बघा, हे इकडे सर्व आपले गाववाले आहेत, ह्या साईडला काम चालू आहे आणि सर्व पोरं आलेत. आता काय थोडं क्वांटिटीमध्ये पाहिजे आपल्याला. बाबू दाखव एक, कसेस जून आहे ना? बघा, अशा जून पावट्याच्या शेंगा आहेत, त्या आपल्याला काढायच्या आहेत, मुंबईला न्यायचे आहेत. आणि हे पूर्ण चोंडा आहे ना, आपण सर्व पावटा लावलेला आहे. त्याच्यानंतर तिकडे टॉमॅटो पण लावलेले आहेत, टॉमॅटो आहेत, रताळे आहेत.
नाही ए तुम्हाला
बघा, इकडे दाखवतो मी, ह्या साईडला पूर्ण टॉमॅटो लागलेले आहेत. इकडे बरेच टॉमॅटो घरामध्ये खाऊन झालेले आहेत आणि आता अजून पण इथे लागत आहेत, बरेच आहेत बघा आतमध्ये. ते कोणी लावले आहेत वहिनी? तुम्ही काय लावले? ते वहिनी लावले आहेत. वहिनी तिकडे लाकडं करतात. आपण एक जून टॉमॅटो काढून बघूया. ही रताळीची वेळ आहे. हा बघा, इथे पूर्ण रताळी लावलेली आहेत आणि हा जून टॉमॅटो आपण काढून जरा बघूया कसा आहे. मस्त. इथे काही केमिकल वगैरे काही टाकलेलं नाही आहे. पूर्ण पाण्यामध्ये हे आपल्या शेतात टॉमॅटोची झाडं लावलेली आहेत. त्यानंतर हा पावटा जे आपण आता उकडवून या शेंगा खाणार आहेत ते ते बघा तिकडे पोरं काढतायत सर्व शेंगा, त्यांना थोडं काढायला लावलेत. हम्म. हम्म, काढा.
मी खातो या.
हम्म. हे काढताय ना, जून जून काढा.
कशाला
हम्म, हम्म.
धर.
हे किती काढल्या तू?
चार पाच काढल्या.
चार पाच, अर्धा किलो ना? हम्म.
झाली चार्जिंग पण.
हम्म. तू किती काढल्या?
आ मी मला नाही माहिती.
हम्म?
मधले कुठं?
तू किती काढल्या?
पन्नास एक दहा एक
किती काढल्यास? हम्म. गण्या, तू किती काढल्या? भरपूर. हां
मोजायचे आहेत.
बाबू, तू किती काढल्या? अर्धी पिशवी.
पन्नास एक काढल्या.
वा, व्हेरी गुड. इकडे बाकीचे बसले आहेत बघा, इकडे खेळतात chamcha goti.
दे.
तर हे पावटी काढून झाल्यानंतर आपल्या इथे ह्या दोन मुलां आपल्या दोन game आपण इथे अवेलेबल करतो आहे. या मुलांसाठी थोडंसं करमणूक म्हणून एक चमचा गोटी असेल आणि फुगा फोडणे, हे दोन game आपण आता खेळले जातील. आणि त्याच्यामध्ये पन्नास पन्नास रुपयाचं बक्षीस लावलेलं आहे. चमचा गोटीमध्ये जे जो जिंकेल, ए प चमचा गोटी जिंकेल त्याला किती बक्षीस आहे?
पन्नास. शंभर.
शंभर आहे.
पन्नास आहे.
आणि फुगा फोडेल त्याला किती आहे?
शंभर.
शंभरच आहे. बघा शंभर शंभर बोलतायत, पण बघू आपण कोण जिंकेल त्याच्यावर आहे. बरीच पोरं आहेत आणि सर्वांना कोणाला नाराज करायचं नाही आहे त्याच्यामध्ये. तर असे आता game पण होतील. किती काढल्या
तुझी थोडी आहे.
दाखव. हां, पिशवी भरली एवढीच आहे.
असं ना त्यांना काढायचं बघा असं.
हां हां बरोबर आहे, शब्बास. बाबू किती आले? बास शब्बास. चला चला या.
शंभर एक झाले असतील.
हां, नंबर एक. बाबू काय नाव तुझं?
विनायक.
विनायक. काय काय येतं तुला घरामध्ये? जेवण काय काय येतं?
नाही काय नाही.
काहीच नाही. ठीक आहे, मग काय करतो? फक्त उड्या मारतो है ना? जोरान बोलायचं जरा, ओके. तर तू कितवीला आहेस?
तिसरी चौथीला.
तिसरी. बाबू तुझं नाव काय?
धनश्री.
धनश्री, Very good.
योगेश दरेकर.
तुला काय काय येतं घरामध्ये?
दाल भात भाजी.
जोराने सांग.
दाल भात भाजी.
अरे वा, व्हेरी गुड. चल, धनश्रीला डाळ भात भाजी येते, बरोबर. तुझं नाव काय?
दुर्वा नाना तोनगे.
अरे वा, नवनाची पोरगी. चल दुर्वा, तुला काय काय येतं?
दाल भात भाजी.
Very good. मग तू आता घरात जाऊन काय काय करणार?
दाल भात भाजी.
डाळ भात भाजी करणार. आणि मम्मी काय करते?
भाकऱ्याने भात.
ती तिकडे वनवा काट टाकला तिने, सर्व जाळून टाक. हां हा, तू बाबू तू काय, तुला काय काय येतं?
सगळे.
सगळं येतं. बापरे, मग हा कॅमेरा सोडून मी जातो. हा ठीक आहे, याला सर्व येते. तुझं नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
अर्जुन रमेश वनगे.
तिच्या मार तुम्ही. हा, गाणी गातो आंघोळी करताना. हा, गायक झालायस तू है ना. तर आपण बघूया मित्रांनो, किंवा भजनामध्ये आपला आरुष गाणी गातो, चांगली गातो गातो तर ती पण आपण दाखवायचा प्रयत्न करू. बाबू तुझं नाव काय?
श्रवण प्रदी गावडे.
ओके, काय काय येतं तुला?
कचरा काढले.
कचरा काढणे येतो. चल ठीक आहे. आपण आता चमचा गोटी, जी लहान मुलं आहेत तिसरी चौथीत खेळणारी.
नाही ए, नको. नाही ए, फक्त तिकडे जायचंय.
काय काय नाव आहे बोला, एका एकाने नाव बोला.
श्रवण प्रदी गावडे.
हां हां बोल.
दोन योगेश दरेकर.
तुझं?
धनश्री योगेश दरेकर.
Very good.
दुर्वा तोनगे. आशी दिलीप गव्हाणे.
चला, हे किती जण? पाच जण आहेत टोटल.
तिथून जायचंय.
हां, तर पाच जणांचा आता आपण चमचा गोटी हा game चालू होणार आहे.
गिंप्याचा विधी. फक्त तिकडे परत यायचं नाही.
आणि यांना आपण तिथे काठी लावलेली आहे, ती दोन मुलं ठेवलेली आहेत, ते पार्टिशन असणार आहे.
चालेल उदे.
आणि तिथपर्यंत ज्याची गोटी पोचणार आहे, आणि रिटर्न पण जाईल ना, रिटर्न जाईल ना.
नाही नाही नको.
चला, तिथपर्यंत ज्याची गोटी जाईल तो आजच्या ह्या पाच संघामधला विजेता जाईल.
श्वेता पाठी घे, लहान पाठी घे. हा. अरे मग ए पाट ए पाटी या.
ए परत पाठी.
ए अण्णा थांबा.
काय काय आलं?
आणि मग सट सट गोल नाही केली. आणि मग
थांबा,
वन टू ए, तू कुठं? एक साथ थांबा सगळ्यांनी. थांब.
मी जाऊ काय?
थांब. सगळ्यांनी एक साथ थांबा.
शिकतात ती माहित नाही.
One two three start. एक बाद, एक गाडी बाद.
दोघं. पहिले आला.
दोघं आले ना?
हा. पहिले हे.
आता कोण आली? धनश्री. धनश्री आली आणि दुर्वा आली ना?
शीतल याय.
ही दोघं
मी शीतल पण आहे.
अशोक कोणाला?
आजच्या या पाच जणांमध्ये विजेते झालेत, बरोबर?
आता ह्यांच्या दोघांसोबत थांबा.
हं, आता तुमच्यातला तुमचा नंबर घ्या पाच.
ए जा विनायक जा.
तुमचे पाच नंबर टोटल लावू देत. हे पाच आले ना?
हम्म, ए, तिकडे जा तुम्ही. थांबा, जा तिकडे.
हां, तुम्ही इथेच थांबा दोघं जण.
जा स्वराज.
तुम्ही दोघं इथे थांबा.
समजा ते.
आम्हाला इथंच सांगत रे धनू.
हां चला, तुम्ही आता पाच पाच जण चला.
चला.
हे दोघं इथेच राहू दे. हां, ते दोघं आऊट झालेले आहेत.
सारखं लेंगावर
तू पण आहेस ना? मग जा जा.
आणि काढ नाव विचारतील.
हं. चल, नाव सांग.
आरुष, वेदांत, श्रेयस, विनायक, शरद, आरुष.
हां, नाव सांग इथून. वेदांत. चला ठीक आहे. किती जण झाला तुम्ही? पाच जण. हां, लाईन माहिती आहे ना कुठपर्यंत आहे ती?
हो.
इथे ही लाईन मारलेली आहे, ती दोघी मुली आहेत धनश्री आणि तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. हां, तर मी थ्री म्हटलं की तुम्ही यायचं. Okay, one two three.
Shreyas धरला, आरुष जिंकला.
आरुषचा फर्स्ट नंबर आलेला आहे आणि अं, वेदांत दो काय काय नाव?
दुष सेकंड.
वेदांत गाणेकर.
वेदांत घाणेकर आहे ना? दोघांचा नंबर आलेला आहे. ठीक आहे. हे दोन आ, आजच्या पाच जणांमध्ये विजेते ठरलेले आहेत. हां, आरुष, वेदांत आणि आणि ही दोघं जण.
दहा जणांमध्ये, दहा जणांमध्ये.
चला आता दोघांनी आणि तुम्ही दोघांनी, चौघांनी या इकडे.
मी पण.
नाही, तुम्ही हरलात ना? आता ही जिंकलेत, आता ही चार जण जिंकलेत, बरोबर? ए चला बाकीचे पाठी चला. चार जिंकलेत त्यांनी. बाबू तुझा झाला, तू हरलास ना. चला आता पाठी जावा. हां, आता कोण कोण आहे?
काका मारून.
आरुष आहे, धनश्री आहे आणि
तू पण आहेस.
दुर्वा आहे, वेदांत आहे, बरोबर? तुम्ही आता चार जण, तर चार तीन म्हटलं की तुम्ही आपली लाईन आहे ती क्रॉस करायची आहे, बरोबर?
मी पण आता तिकडं.
एक, दोन, तीन.
दोन, तीन.
ए बाबू पुढे मध्ये येऊ नको रे.
वेदो, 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 आरुष.
हां, आरुष फर्स्ट आलाय.
मी बघा, मी पण, मी पण.
ठीक आहे.
वेदांत आला.
आजच्या ह्या चमचा गोटीच्या संघामध्ये आरुषचा नंबर आलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा जोराने. हा चला, आता आरुषला पन्नास रुपयाचं बक्षीस लागू झालेलं आहे. हां, त्याच्यानंतर आहे फुग्या, फुग्यांचा game आहे. आता फुग्यांचा game कोण जिंकेल? हा, तर बाकीच्या मुलांना पण चॉकलेट असेल. हा, एक एक चॉकलेट असेल, नाराज नाही कोणाला करणार आपण. हा हा चला, तर आता फुग्यांचा game कसा असणार आहे तुम्ही सर्वांनी सांगतो.
हा.
हा चला, हां.